श्री बालाजी हार्डवेअर आणि प्लायवूड या नवीन शोरूम दालनाचा दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर भव्य उद्घाटन सोहळा गुरुवार दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता. शुभ हस्ते माजी मंत्री प्राजक्तदादा तनपुरे, सन्माननीय उपस्थिती डॉक्टर तनपुरे कारखान्याचे चेअरमन अरुण साहेब तनपुरे, डॉक्टर तनपुरे कारखान्याचे संचालक हर्षदादा तनपुरे, माजी नगराध्यक्ष डॉक्टर सौ उषाताई तनपुरे, माजी नगराध्यक्ष ताराचंद पाटील तनपुरे, डॉक्टर धनंजय पानसंबळ, संचालक लाईफलाईन मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल राहुरी, तसेच सर्व सन्माननीय आर्किटेक्ट, इंजिनियर, कॉन्ट्रॅक्टर. उद्घाटनाचे ठिकाण नगर मनमाड road, Y M C ground, Rahuri, जिल्हा अहिल्यानगर. निमंत्रक समस्त सह्याद्री बेकर्स परिवार, राहुरी, जिल्हा अहिल्यानगर.